श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तुम्ही या महाशिवरात्रीला हे उपाय नक्कीच करा. विशेष म्हणजे शिवपुराणात सांगितलेले हे अत्यंत महत्त्वाचे असे उपाय आहेत, तर तुम्ही नक्कीच करा. या शिवरात्रीला तुम्ही हातामधून जाऊच देऊ नका. माघ महिन्यात शिवरात्र ही खूपच शुभ आहे. ही शिवरात्र खूप प्रबळ आहे. जीवनामध्ये खूप त्रास, दुःख, परेशानी असेल, या शिवरात्रीला काय काय वस्तू तुम्ही रात्रीच्या वेळी महादेवाला अर्पण करायच्या आहेत, त्यामुळे आपला रोग समाप्त होईल. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, लक्ष्मी येण्यासाठी ह्या महाशिवरात्रीला 5 कमलगट्टे, 5 बेलपत्र तांब्याच्या लोट्यामध्ये जल भरून आपल्या उजव्या हाताने त्या कलश ठेवावे. त्यामध्ये 5 कमलगट्टे आणि 5 बेलपान ठेवावे. श्री शिवाय नमस्तुभ्यम 5 वेळा स्मरण करावे आणि आपली तकलीफ आहे ती हृदयापासून भोलेनाथांना सांगावी. मस्तकाला तो कलश लावून एकांतेश्वर महादेवाला ते जल समर्पित करावे. एकांतेश्वर महादेव म्हणजे एकदम ते खेड्यामध्ये किंवा मग तिथे कोणीही पूजा करत नसेल, एखाद्या झाडाखाली असते, त्याला एकांतेश्वर महादेव असे म्हणतात. तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तुमच्या जीवनातील त्रास, जो काही आजार असेल तो नक्कीच संपेल. एक बेलपत्र आणि एक कमलगट्टा घेऊन आपल्या घरी यावे. खूप जास्त कष्ट, दुःख असेल ती लवकरात लवकर नक्कीच संपेल. जो व्यक्ती शिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात दिवा लावेल किंवा मग बेलाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करेल, त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी सदैव विराजमान राहील. नंतरचा उपाय आहे तो म्हणजे आपण पाहूच यात, पण तुम्ही तत्पूर्वी जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन तीळ तुपात बुडवावे. यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा 1100 वेळा जप करताना तुपात मिसळलेले तीळ एक एक करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याची देखील शक्यता असते. महाशिवरात्रीला बेलाच्या पानाच्या म्हणजेच बेलाच्या झाडाखाली गरीब आणि ब्राह्मणांना खीर खाऊ घालावी. असे केल्याने धनप्राप्तीची शक्यता असते आणि भोलेनाथांच्या कृपेने हळूहळू तुम्हाला तुमच्या कर्जापासून देखील मुक्ती मिळेल. याशिवाय असे केल्याने शिव आणि शक्तीचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला उसाच्या रसाने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक केल्याने भोलेनाथांना आर्थिक संकटातून मुक्त करतात. तसेच जीवनातील सर्व आपले संकटे, दुःख देखील दूर करून व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. महाशिवरात्रीला प्रदोष काळात मोहरीचे तेल घालून पिंपळाच्या झाडाखाली पिठाचा 4 मुखी दिवा लावावा. यानंतर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि ऋणमुक्तीसाठी देवाची प्रार्थना करा. असे केल्याने ऋणातून मुक्ती मिळते आणि आपल्या मनातील मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या संध्याकाळी घरामध्ये लहान पारद शिवलिंगाची स्थापना करा. हे शिवलिंग तुमच्या अंगठ्याच्या पहिल्या कांदीपेक्षा मोठे नसावे. ते स्थापित केल्यानंतर दर तासाला विधिवत पूजा करा. या उपायाने घरात सुख, समृद्धी आणि नक्कीच शांतता देखील येईल. महाशिवरात्रीला संध्याकाळच्या पूजेनंतर एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला सिंगाराचे साहित्य तुम्ही नक्कीच दान करावे, उत्तम मानले जाते. हा एक उपाय केल्याने पतीला सौभाग्य आणि दीर्घायुष्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. हे दान गुप्त ठेवा आणि त्याबद्दल तुम्ही कोणालाही सांगू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक ब्राह्मणांकडून करून घेणे अत्यंत शुभ आहे. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याच्या मंत्राचे वर्णन यजुर्वेदात आढळते. या मंत्राचा वापर करून भगवान भोलेनाथाला अभिषेक करा आणि तुम्हाला नक्कीच याचे फळ देखील मिळेल. महाशिवरात्रीच्या दिवशी शिव सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मान्यतेनुसार कोणत्याही देवतेची 1000 नावांची पूजा केली जाते तर त्यांचा आशीर्वादांचा वर्षाव सुरू होतो आणि शिवसहस्त्रनामामध्ये भगवान शंकराची 1000 नावे आहेत. त्यामुळे या दिवशी शिवसहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे खूपच चांगले मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या आवडत्या महामृत्युंजय मंत्राचा रुद्राक्षाच्या जपमाळावर 5 किंवा 11 वेळा तुम्ही जप करा.
या मंत्राचे खूपच महत्त्व मानले जाते. प्राचीन काळी महामृत्युंजय मंत्राच्या प्रभावाने शुक्राचार्यांनी मृत असुरांचे पुनः पुनर्जीवित केले होते. यावरून या मंत्राची शक्ती दिसून येते. शिवतांडव स्तोत्राचे पठण करून रावणाने शंकराला प्रसन्न केले. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. हा एक चमत्कारिक उपाय मानला जातो. तर आणि आता नंतरचा उपाय आहे, जर कोणाच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर त्यांनी नक्कीच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना चांदीच्या नागाची जोड अर्पण करावी. यामुळे त्यांना या समस्येपासून नक्कीच आराम मिळतो. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीला तुम्ही शक्य होतील, सहज करता येतील असे उपाय जाणून घेतलेले आहेत आणि विशेष म्हणजे शिवपुराणानुसार आहेत हे उपाय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यं लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.